श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या शनिवार आणि उद्या 8 फेब्रुवारी 2025 या दिवशी आहे जया एकादशी. तर या दिवशी प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी असा एक दिवा नक्की लावा. तुमची मुलं कितीही हट्टी करणारी असली, कितीही रागीटपणा असतील किंवा त्यांचा चिडचिडेपणा जरी असेल तरी देखील याने दूर होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. बघा, प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी फक्त एक दिवा लावायचा आहे, परंतु तो दिवा कसा लावायचा आहे, कुठे लावायचा आहे याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 8 फेब्रुवारी 2025 वार शनिवार या दिवशी आहे जया एकादशी. तर एकादशी तिथी ही श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी एकादशीचं व्रत केलं जातं. बघा, तसं बघायला गेलं तर अगदी प्रत्येक महिन्यात 2 एकादशी येत असतात. अशा वर्षभरात 24 एकादशी येतात. प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे वेगवेगळं आहे. त्याचबरोबर प्रत्येक एकादशीला आपण वेगवेगळ्या श्रीहरी विष्णूंच्या रूपांचं बघा पूजा करत असतो. त्याचप्रमाणे काही उपाय देखील करत असतो. तर या दिवशी आईनं आपल्या मुलांची प्रगती व्हावी यासाठी एक दिवा लावायचा आहे. बघा, एकादशी तिथीला श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला अभिषेक घातला जातो. त्याचबरोबर यानं कौटुंबिक सुख मिळतं, तर सौभाग्य देखील प्राप्त होतं. तर या दिवशी बघा, सायंकाळी तुळशीसमोर शालिग्रामसह एक तुपाचा दिवा तरी आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी देखील एक दिवा लावायचा आहे, जेणेकरून आपल्या मुलांची प्रगती होईल. प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं आपल्या मुलांचा हट्टीपणा, रागीटपणा, चिडचिडेपणा हा दूर व्हावा. बघा, त्यासाठी काही ना काही आपण उपाय, सेवा ह्या करतच असतो. तर त्याचबरोबर या जया एकादशीच्या दिवशी आईनं आपल्या मुलांसाठी हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर बघा, त्यांचा चिडचिडेपणा सोडावा यासाठी एक उपाय जो आहे तो हा करायचा आहे. प्रत्येक आईला वाटत असतं आपला मुलगा हुशार व्हावा, चांगले शिक्षण घ्यावे, त्याचबरोबर त्याचा हट्टीपणा कमी त्याने करावा, रागीटपणा कमी करावा.
तर त्यासाठी हा उपाय आहे. तर एक काय करायचं आहे, स्टीलची प्लेट घ्यायची आहे. बघा, ती स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर त्या डिश किंवा तुम्ही प्लेट घेतली तरी चालेल, त्या प्लेटमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. बघा, त्या डिशमध्ये हळदीनेच काढायचं आहे. हळदी आणि हे स्वस्तिक फक्त हळदीनेच काढायचं, हे मात्र लक्षात घ्या. हळद कुंकू मिश्रित करायचं नाही, फक्त हळद. हळद ही बघा श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे, त्यामुळे या दिवशी त्या प्लेटमध्ये हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर स्वस्तिकाला हळद कुंकू व्हायचं आहे व त्यावर नंतर एक मातीची पंती किंवा दिवा घेतला, जे काही तुमच्याकडे असेल, शक्य असेल ते तुम्ही घ्यायचं आहे व त्यात 2 वातींची मिळून एक वात तयार करून घ्यायची आहे आणि त्या दिव्यामध्ये साजूक तूप जे आहे ते टाकायचं आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचे आहे व हा दिवा त्या डिशमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, आणि डिशसहित तो दिवा आपल्या घरातील जो देवघर आहे ना, त्या देवघरात तुम्हाला ठेवायचा आहे व अगदी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आईने आपल्या मुलांसाठी जी काही इच्छा आहे ना ती व्यक्त करायची आहे, ती देवासमोर बोलून दाखवायची आहे. हा दिवा तुम्ही कधीही लावू शकता, तुम्हाला वेळ भेटेल ना तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या यशासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. या उपायाने मुलांमधील चिडचिडेपणा, त्यांचा हट्टीपणा, जिद्दी, रागीटपणा हळूहळू कमी होण्यास बघा नक्कीच फायदा होईल. तसेच ते चांगला अभ्यास करून त्यांची प्रगती देखील होणार आहे. अगदी साधा आणि सोपा हा उपाय आहे, परंतु तितकाच प्रभावी हा उपाय आहे. प्रत्येक आईनं आपल्या मुलांसाठी हा उपाय नक्की करा. बघा, आईला जर काही प्रॉब्लेम असेल किंवा मासिक धर्म आलेला असेल तर अगदी बघा हा उपाय मोठ्या ताईने किंवा आजी असेल, काकू असेल त्यांनी केला तरी चालणार आहे, परंतु या एकादशीच्या दिवशी हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर त्यानंतर दुसऱ्या दिवशी हा दिवा जो आहे तो बघा काय करायचं आहे, एखाद्या तुम्ही निर्माल्यात ते टाकलं आणि नंतर पुन्हा स्वच्छ धुवून तुम्ही हा दिवा वापरू शकता. किंवा बघा तुम्ही जर मातीची पंती घेतली तर तरी देखील किंवा दुसरा दिवा घेतला तरी देखील तो पुन्हा धुवून तुम्ही वापरला तरी चालणार आहे. थोडीशी तुमची ती त्यामध्ये ती वात जी आहे ती निर्माल्यात टाकायची आहे आणि तो दिवा तुम्ही पुन्हा वापरायचा आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.